नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर 90 लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव हे आतुरतेने वाट पाहत आहे ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या. मित्रांनो, आता याचबरोबर नमोचा आठवा हप्ता हा केव्हा भेटणार, याचबरोबर जे काही PM Kisan योजनेच्या 21व्या हप्त्यापासून 2 लाख शेतकरी बांधव वगळण्यात आलेले आहे, तर त्या शेतकरी बांधवांना आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वितरित होणार का, का आठवा हप्ता सुद्धा त्यांच्यापासूनही वंचित राहावं लागणार, अशी संपूर्ण जे काही शेतकरी बांधवांना पडलेले सध्याचे प्रश्न आहेत तर त्या प्रश्नांची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे PM Kisan योजनेच्या 21व्या हप्त्याचा लाभ जो शेतकरी बांधवांना भेटला हा लाभ 90,41,000 शेतकरी बांधवांना भेटला आणि त्या अगोदर जो काही PM किसानचा 20वा हप्ता वितरित झाला तर तो लाभ हा 92,41,000 शेतकरी बांधवांना भेटला. म्हणजे PM किसानचा 20वा हप्ता आणि PM किसानचा 21वा हप्ता या दोन्ही हप्त्यांमध्ये जवळपास 2 लाख शेतकरी बांधवांचा डिफरन्स पडला. आणि मग हा जो डिफरन्स पडलेला आहे तर मग या 2 लाख शेतकरी बांधवांना आता नमोचा हप्ता भेटणार का, की त्यांना नमोच्याही हप्त्यापासून वंचित राहावं लागेल, हीच अपडेट समजून घेण्याचा प्रयत्न करूया. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे PM Kisan योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली आहे. ज्यावेळेस PM Kisan योजनेचा हप्ता वितरित केला जातो तो जो डाटा असतो PM किसानचा तर तोच डाटा नमो शेतकरी योजनेसाठी राज्य शासनाकडे पाठवला जातो आणि मग PM Kisan योजनेसाठी जे शेतकरी बांधव पात्र ठरलेले आहेत ते संपूर्ण शेतकरी बांधव हे नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्यासाठी पात्र असतात. आणि जर PM किसानचा हप्ता ज्या ज्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे त्या प्रत्येक शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचाही हप्ता हा जमा होत असतो, कारण PM Kisan आणि नमो शेतकरी या दोन्ही योजना एकमेकाला अटॅच आहेत. त्यामुळे जर आपण विचार केला, जर 2 लाख शेतकरी बांधवांचा विचार करायचा झालं तर ज्या शेतकरी बांधवांना म्हणजे 2 लाखांमध्ये ज्या ज्या शेतकरी बांधवांना PM किसानचा 21वा हप्ता हा वितरित झाला नाही त्या शेतकरी बांधवांना नमोचाही हप्ता वितरित होणार नाही. आता मित्रांनो, यामध्ये महत्त्वपूर्ण समजून घेण्याची गोष्ट आहे ती म्हणजे जे काही 2 लाख शेतकरी बांधव बाद करण्यात आलेले आहे तर यामध्ये अनेक शेतकरी बांधव असे आहेत की त्यांचं एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्ती लाभ घेत होत्या, त्यामुळे त्यांना त्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. तर काही शेतकरी बांधव हे इन्कम टॅक्स भरत होते आणि त्यामुळे त्यांना त्या योजनेपासून किंवा PM किसानच्या 21व्या हप्त्यापासून वंचित ठेवण्यात आलं. जर या दोन्ही कारणांमुळे तुम्ही वंचित राहिलेले असाल हप्त्यापासून तर मात्र तुम्हाला नमोचा 8वा हप्ता हा येणार नाहीये. परंतु जर तुम्ही एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्ती जर लाभ घेत नसाल किंवा मग तुम्ही इन्कम टॅक्सही भरत नसाल आणि तरीसुद्धा तुम्हाला PM किसानचा 21वा हप्ता हा वितरित झाला नसेल तर मात्र तुम्ही तुमची KYC complete आहे की नाही ते चेक करू शकता, तुमचं आधार हे बँकेला लिंक आहे की नाही ते चेक करू शकता, तुमचं लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो यस आहे की नाही तो चेक करू शकता आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं फार्मर ID card असणं महत्त्वाचं असणार आहे.
शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या या चारपैकी एक जरी ऑप्शन नो राहिलेलं असेल तरी सुद्धा तुम्ही PM किसानच्या 21व्या हप्त्यापासून वगळले गेलेले असाल आणि मग आता तुम्हाला जर नमोचा आठवा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये जमा करून घ्यावयाचा असेल तर मात्र तुम्हाला महत्त्वपूर्ण ही कामे करावी लागणार आहे, ज्यामध्ये तुमची eKYC complete आहे की नाही ते चेक करायचं आहे, तुमचं आधार हे तुमच्या बँकेला लिंक आहे की नाही तेही चेक करायचं आहे, तुमचं लँड रेकॉर्ड येस आहे की नाही तेही चेक करायचं आहे आणि तुमचं फार्मर ID card, या चारही गोष्टी तुम्हाला, या चारही ऑप्शन तुम्हाला येस असणं आवश्यक आहे. जर यातील एक जरी ऑप्शन तुमचं नो झालेलं असेल चुकून तरी सुद्धा तुम्ही त्यापासून वंचित राहिलेले असाल आणि मग आता अजूनही नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित होण्यासाठी वेळ आहे, तोपर्यंत जर तुम्ही हे चारपैकी जे ऑप्शन तुमचं नो झालेलं असेल ते जर येस करून घेतलं तर मात्र नक्कीच तुम्हाला PM किसानचाही हप्ता येऊ शकतो आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा फिक्स तुमच्या बँक खात्यामध्ये प्रति हप्ता 2000 रुपये असे पैसे जमा होऊ शकतात. मित्रांनो, आता ही झाली कोणत्या शेतकरी बांधवांना नमोचा हप्ता भेटणार, कोणत्या शेतकरी बांधवांना भेटणार नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतकरी बांधव विचारतात की आम्ही PM किसानची eKYC केलेली आहे, मग आम्हाला नमोचीही eKYC करावी लागणार का? तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही PM किसानची eKYC केलेली असेल तर तुम्हाला सेपरेट नमोची eKYC करण्याची गरज नाहीये, कारण PM किसानचेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असतात. आता सर्वात महत्त्वाचा शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न तो म्हणजे नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार? शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आज आहे 10 डिसेंबर 2025 आणि यापूर्वीच म्हणजे 2 दिवस अगोदरच 8 डिसेंबर 2025 रोजी हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. आता या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य शासनाला काही निधीची तरतूद करावयाची असते, जे की आता आपण जर नमो शेतकरी योजनेचा विचार केला तर नमो शेतकरी योजनेसाठी जवळपास 18,000 कोटी रुपयांच्या निधीची आवश्यकता ही राज्य शासनाला आहे. मग या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य शासनाने जर या 18,000 कोटी रुपयांच्या मागणीची पूर्तता केली किंवा मग मागणीची पुरवणी केली तर मात्र त्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता हा लवकरात लवकर जमा केला जाऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, जसं की आता हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे 8 डिसेंबर 2025 पासूनच, तर हे हिवाळी अधिवेशन 13-14 डिसेंबरपर्यंत असणार आहे. हे अधिवेशन संपल्यानंतर शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये कुठल्याही क्षणी, कुठल्याही तारखेला, कुठल्याही दिवशी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता हा डायरेक्ट DBTद्वारे ट्रान्सफर केला जाऊ शकतो. म्हणजेच एकंदरीत मित्रांनो, डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये शेतकरी बांधवांना त्यांच्या सॉरी तिसऱ्या आठवड्यामध्ये शेतकरी बांधवांना त्यांच्या बँक खात्यामध्ये नक्कीच नमो शेतकरी योजनेचा जो आठवा हप्ता आहे हा आठवा हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, माहिती योग्य वाटली असेल तर आपल्या इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.